छगनराव भुजबळ यांनी आज पुन्हा मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. त्यांनी यापूर्वी देखील अनेक मंत्रिपदं भूषवलेली आहेत. एक अनुभवी मंत्री आणि अनुभवी नेते म्हणून त्यांचं नावलौकिक आहे. त्यांची सुरुवात शिवसेनेमधून झाली. बाळासाहेबांच्या बरोबर काम करताना एक हाडाचा शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती आणि मुंबईचे महापौर म्हणून देखील त्यांनी काम केलं. अनेक मंत्रिपदाचं त्यांना कार्यभार त्यांनी सांभाळलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आजच्या शपथीमुळे राज्य सरकारमध्ये एक अनुभवी मंत्री पुन्हा एकदा आलेले आहेत. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मंत्रिपदाचा राज्याला नक्कीच आणि त्यांच्या विभागाला नक्की फायदा होईल.
सर, हिंदी में ही जानना चाहेंगे कि आज एक
शपथ घेतल्यानंतर मराठा आहे ते आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात.
उन्होंने शपथ विधि ले ली है. एक बड़ा चेहरा ओबीसी का आपने फिर से शामिल हुआ है. अब एक दूसरी कवायद हम देख रहे हैं, क्या पालक मंत्री पद मिलेगा आपको पार्टी?
नहीं, अभी छगन भुजबल जी ने मंत्री पद की शपथ ली है. मैं उनका स्वागत करता हूँ, उनको शुभकामनाएं देता हूँ. इससे पहले भी उन्होंने कई मंत्री विभाग के जिम्मेदारी संभाली है. एक अनुभवी मंत्री, अनुभवी नेता के रूप में उनकी पहचान है. वो शुरुआत से शिवसेना, शिवसैनिक और बाला साहब के साथ काम किए हुए, पहले मुंबई के मेयर भी रह चुके हैं. मैं उनको बहुत बहुत अभिनंदन करता हूँ, शुभकामनाएं देता हूँ.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.